आज मैदानात कोण एक नंबरचं पारितोषिक मिळवणार, महाराष्ट्र केसरीचा मानकरी कोण होणार? कंदूरचा राजासुद्धा आलाय, भुंगासुद्धा आहे. मित्रांनो, तुमचं मत नक्की कमेंट्स करून सांगा आणि आज मैदानातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती मिळतच राहतील. महाराष्ट्र केसरी मैदानातील गट क्रमांक 8 सुटला आणि गट क्रमांक 8मध्ये होता विठ्ठल नाना बुतकर यांच्या घरचा साज दिवाण्या आणि तेजाभाई. तुम्ही बघू शकता, सुंदररित्या गाडी पाळली मित्रांनो. टॉपचा स्पीड लागला गाडीला आणि गाडीने गट क्रमांक 8मधून विजेतेपद प्राप्त केलंय. गटाला दोन गाड्या त्या गाड्या पळाल्या, परंतु विजय मात्र मिळवला दिवाण्या आणि तेजाने. टॉपचा स्पीड दाखवला मित्रांनो आणि विठ्ठल नाना बुतकर यांचं टॉपचं ड्रायव्हिंगसुद्धा बघू शकता. तुमचं मत काय? एक छानशी कमेंट विठ्ठल नानासाठी नक्की करा आपल्या कमेंट सेक्शनमध्ये. आणि दिवाण्या आणि तेजा यांच्या गाडीला गॅस कसा लागला, स्पीड कसा लागला ते सुद्धा सांगा. निमसोड मैदानात सर्व टॉपची नंदी आपल्याला बघायला मिळणार. बाक्याडॉन आलाय, mathur आलाय, तेजा आणि दिवाण्या गटपात झालाय, लखनसुद्धा आहे. तुमचं मत काय?